नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा कारनामा सांगणार आहे ज्याला ऐकून तुम्हाला धक्का बसेल. वजन अवघा 30 किलो पण शरीर वासनेने तुडुंब भरलेलं, या 27 वर्षीय विवाहित महिलेची कथा आहे. एक वर्षापूर्वी तिचं लग्न झालं होतं. तिचा नवरा एका पायाने थोडा अपंग आणि रंग काळा असल्याने तिला तो एकदमच पसंत नव्हता. लग्नापूर्वीचा प्रियकर आणि लग्नानंतरचा प्रियकर दोघांसोबतही तिचा कॉन्टॅक्ट चालू होता. लग्नापूर्वीचा जो प्रियकर आहे तो आरोपी महिलेच्या पतीच्या नातेवाईकातील तरुण होता. आणि हेच सांगण्याचं कारण म्हणजे या प्रियकरामुळेच आज आरोपी महिलेचा काळा कारभार समोर आला. कर्नाटकाच्या हुबळी शहरातून काल दिनांक सप्टेंबर 15 रोजी समोर आलेली ही हृदयद्रावक घटना. आरोपी महिलेचं नाव सारिका रेवंत, वय 27, तर आरोपी प्रियकराचं नाव कुलुबाला विजय, वय 22. नवरा पसंत नसल्याने सारिकाने विजय या तरुणासोबत प्रेमाचं सूत जुळवलं. केवळ 8 दिवसांचं होतं हे प्रेम. या 8 दिवसांत सारिकाने विजयसोबत शारीरिक संबंधही ठेवले. याच दरम्यान तिने प्रियकरासोबत बैठक घेऊन एक कट रचला. हा रचलेला कट असा जो एकूण भल्या माणसाला धक्का देईल. प्रियकर आरोपी विजयला 5 तोळे सोनं आणि 2 लाख रुपये कॅश देऊन नवऱ्याला संपवण्याचा कट रचला. हत्या अशी करायची की अपघात वाटावा. मयत व्यक्तीचं नाव अर्जुन रेवंत, वय 28. आरोपी सारिका आणि विजय यांनी योजना आखली की सप्टेंबर 12 रोजी हुबळी शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका जुन्या मंदिरात दर्शनासाठी जायचं आणि परत येताना हुबळी शहराजवळ असलेल्या मालप्रभा नदीला पूर आला आहे, तर नदीच्या पुलावर सेल्फी काढण्यासाठी थांबायचं, असा त्यांचा रचलेला कट होता. पूर्णांक 12 शतांश सप्टेंबर रोजी बरोबर त्याच प्रकारे ते आरोपी विजयला सोबत घेऊन गेले. म्हणजे आरोपी विजय हा कारचालक होता. घराजवळ राहत असल्याने सारिकाने पती अर्जुनला सांगितलं होतं की विजयचीच गाडी रेंटवर घेऊ. ते दर्शनासाठी मंदिरात गेले, दर्शन घेऊन परत येत होते. मध्ये नदी आली. ठरल्याप्रमाणे सारिकाने मुद्दाम पतीला फोटो काढण्यासाठी गाडी थांबवायची सांगितली. गाडी थांबवली. आरोपी सारिका आणि अर्जुन दोघेही पुलावर सेल्फी काढण्यात व्यस्त होते. आरोपी विजय साईडला उभा राहून योग्य वेळ येण्याची वाट पाहत होता. बिचाऱ्या अर्जुनला काय कल्पना, पुढच्या क्षणी विनाकारण आपल्यासोबत काय घडणार आहे. रस्त्यावर चालत असलेल्या गाड्या कमी होताच आरोपी विजय त्यांच्या जवळ गेला आणि अपंग असलेल्या अर्जुनला उचलून नदीत फेकून दिलं. अर्जुन नदीच्या पात्रात वाहून गेला. त्यानंतर आरोपी सारिका आणि विजय यांनी येड्याचा सोंग घेतला. गाडीत थांबून लोकांकडून मदत घेतली. स्थानिक लोकांचा जमाव एकत्र झाला. पोलिसांना सूचित करण्यात आलं. आरोपी सारिका ही हत्येला वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न करत होती. सेल्फी काढण्यासाठी कठड्यावर चढले आणि तोल गेल्याने नदीत पडले असं सांगायचा प्रयत्न करत होती. पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. अर्जुनचा पत्ता लागत नव्हता. 3 दिवसांनंतर सप्टेंबर 15 रोजी मयत अर्जुनचा मृतदेह कुलशीर या गावात नदीच्या कडेला झुडपात अडकलेला आढळून आला.
पोलिसांनी पंचनामा केला आणि आर्थिक तपास करत होते. पण पोलिसांना कुठेतरी शंका होती. आरोपी सारिका आणि ड्रायव्हर, म्हणजे सारिकाचा प्रियकर, दोघेही खूपच चालाखीने उत्तरे देत होते. शेवटी पीएम करण्यात आलं. नंतर मृतदेहावर अंतिम संस्कार करण्यात आले. अजूनही कोणालाही संशय नव्हता की ही हत्या आहे आणि हा मॅटर कमकुवत झाला. तेथील परिस्थिती शांत झाली. पोलिसांच्या हाती पण काही ठोस पुरावा नव्हता. पण अचानक पोलिसांना एक कॉल आला. तो कॉल होता आरोपी सारिका हिचा पूर्वीचा प्रियकराचा आणि मयत अर्जुनच्या नातेवाईकातील तरुणाचा. त्याने आधी मयत अर्जुनच्या भावांना याबद्दल सांगितलं, नंतर पोलिसांना सांगितलं. त्याने दिलेल्या स्टेटमेंटने सर्वांची झोप उडाली. कारण आरोपी सारिकाने दुसऱ्या प्रियकर विजयला सांगण्याआधी पहिल्या प्रियकराला सांगितलं होतं की नवरा मला पसंत नाही, मी पळून जाईन किंवा काहीतरी मोठं कांड करेन. आणि हेच ठरलं टर्निंग पॉइंट. पोलिसांनी याच आधारे आरोपी महिलेला अटक केली. तिच्याकडून कबूल करून घेतलं. त्यानंतर आरोपी विजय सुद्धा गुंतला. विजयने जाब दिला, मला 5 तोळे सोनं आणि 2 लाख कॅश देण्यात आले होते, म्हणून मी हत्या करायला मदत केली. तर अशा प्रकारे या भयानक कट रचून केलेल्या हत्येचा उलगाडा झाला. या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे? प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच सत्यकथेसाठी क्राईम सिक्रेट्स मराठीला नक्कीच सबस्क्राईब करा. कारण गुन्हा काहीही असो, शेवटी सत्याचाच विजय होतो.